पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
शेतकऱ्यांना माहिती, हा अतिशय मोठा त्रास या विभागातल्या शेतकऱ्यांनी सोसलेला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि तसेच आपल्या तालुक्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी खऱ्या अर्थी या कामास अतिशय बारकाईने लक्ष घालून आदरणीय डॉक्टर लहामटे साहेबांना एक भरघोस निधी देऊन या तालुक्याच्या विकासाचा खरा केंद्रबिंदू आज जी सुरुवात झाली ती लहामटे साहेबांच्या रूपाने झाली. या रस्त्यांचे प्रश्न बाहेर जेव्हा आपण जायचं तीच कांड ओलांडली की तिकडं चांगला रस्ता, इथं गणोऱ्यापासून खाली निघालो संगमनेर तालुक्यात का रस्ता चांगला, इकडे इगतपुरी तालुक्यात गेलो की रस्ता चांगला, तिकडे जुन्नर तालुक्याच्या हद्दीत गेलो की रस्ता चांगला. मग अकोल्याला झालंयच काय? अकोले तालुक्याची दुर्दशा का? या रस्त्यामुळे अकोले तालुका अक्षरशः बदनाम झाला होता. या तालुक्याची इतर किती कामं केले तुम्ही, परंतु दळणवळण ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. आणि आज खऱ्या अर्थी आपली बदनामी या तालुक्याची भरून काढली की डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आज खऱ्या अर्थी या तालुक्याचं नाव लौकिक होईल. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, हे काम लवकरात लवकर पूर्ण करा आणि प्रत्येक कामावर ज्या त्या गावात, आज प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, तिथल्या स्थानिक लोकांनी त्या कामावर लक्ष द्या आणि आपलं आपले काम नीट आणि चांगले क्वालिटीचे करून घ्या.